लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस शिबिर रोजी संपन्न झाला. मार्गदर्शन शिबिराचे आमंत्रण. लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांसाठी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी विशेष मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये ग्राहक संरक्षण, अधिकार, तक्रार प्रक्रिया, सेवा हमी आणि इतर महत्त्वपूर्ण विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच महाराष्ट्रीय अध्यक्ष श्री दिनकर आमकर साहेब यांचे नवनियुक्त सभासदांना मोलाचे मार्गदर्शन केले. वेळ व ठिकाण: सायंकाळी चार वाजता ते सात वाजता, के एम जे जेजुरकर हॉल, एकशे पंधरा पर्ल सेंटर, एस बी मार्ग, दादर पश्चिम, मुंबई चार शून्य शून्य दोन आठ.
अ, सर नमस्कार, मी पत्रकार मयूर निकाय, MahaVeg News Channel मध्ये आपलं स्वागत करतो. अ, दिनकर आमकर सर, अ, काय अ, म्हणू इच्छिता तुम्ही लोककल्याण ग्राहक संरक्षण कायद्यावर?
नमस्कार, मी दिनकर आमकर, लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. माझ्या शेजारी जे बसलेले आहेत ते आमचे अ, राष्ट्रीय कार्याध्यक्ष मनोज हिरवे साहेब आहेत. तसेच त्या बाजूला माझ्या आणखीन एक शेजारी बसलेले आहेत ते आमच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष दयानंद निकम साहेब आहेत. तसेच अल्पसंख्याक अध्यक्ष सिराजभाई शेख आहेत. त्याच आमचे उपाध्यक्ष आहेत गवाणकर साहेब, त्यांचा चिरंजीव आहेत अभिषेक गवाणकर आणि अ, इतर उपस्थित मंडळी सुद्धा या ठिकाणी आहे. आज अ, आमची एक अ, प्रशिक्षण शिबिर आहे दादरमध्ये आणि पर्ल सेंटरमध्ये. तर त्या शिबिरानिमित्त आम्ही सगळे आज एकत्र जमलोय आणि त्या निमित्ताने मला असं सांगायचं आहे सगळं की लोककल्याण हे खूप छोटं होतं आणि आजला ते एवढं मोठं झालंय की याच्यामध्ये सुरुवात झाली होती एकाने सुरुवात झालेली ही संस्था आज तीन लाख सभासदांच्या पुढे गेले आणि कमीत कमी या संस्थेत जर काम करणारे लोक बघितले तर चार ते पाच हजार लोक आजला काम करतायत. साडेआठ हजार पदाधिकारी आहेत, परंतु चार ते पाच हजार लोक जनतेपर्यंत पोहोचतायत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवतायत. आमच्याकडे काही लिख लिखित गोष्टी आहेत ज्या शासनाच्या नियमात आहेत की जेणेकरून या गोष्टींचा आपण लोकांना जो काय खरेदी व्यवहार करताना किंवा विक्री करताना किंवा त्यांचा जो तोटा होतो त्या तोट्या संदर्भात काय किंवा फसवणूक होते त्यांची, त्या फसवणुकी संदर्भात आम्ही लोकांना न्याय देण्याचं काम करतो. त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत. आणि आत्ता तर मुंबई आणि इतर शहरांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बिल्डर्सच्याच तक्रारी जास्त आहेत की बिल्डर्सची फसवणूक झाली, बिल्डरनी फसवणूक केली. आतापर्यंत माझ्याकडे आलेल्या तक्रारी अशा आहेत की आजपर्यंत आम्ही गेल्या पाच वर्षातला जो आरा आराखडा आम्ही काढलाय ते आमच्याकडे दहा हजार पेक्षा जास्त तक्रारी आल्या आणि साडेपाच हजार तक्रारी आपण आतापर्यंत सोडवलेत आणि त्या कोर्टात न जाताना सोडवलेत. त्याच्यामुळे आम्ही आज ह्या सरकारी कामकाजाला हातभारच लावल्यासारखं आहे, कोर्टाचं काम कमी केल्यासारखं आहे. त्याच्यामुळे आमच्या माध्यमातून ग्राहकाला न्याय मिळावा हेच आमची इच्छा आहे. आणि याच्यासाठी आमचे ज्या ज्या जिल्ह्यांच्या सर्व महाराष्ट्र राज्यातले छत्तीस जिल्ह्यांच्या छत्तीस ग्राहक परिषद आहेत, त्याचप्रमाणे राज्याची परिषद आहे, त्याचप्रमाणे देशाची परिषद आहे, त्या राज्य जिल्ह्याच्या परिषदावर आमचे तीनशे त्रेसष्ट लोक निवडून आलेले आहेत लोककल्याण ग्राहक संस्थे संरक्षण संस्थेचे, आणि ते जनतेच्या हिताचं काम करतायत, जनतेचं काम करतायत, जनतेचे प्रश्न त्या सभागृहात सोडवण्याचं काम करतायत. आता यापेक्षा पुढे जाऊन बोलायचं झालं तर आमचे लोक त्या तक्रारी सोडवताना निस्वार्थीपणे ते काम त्या ठिकाणी करताना आम्हाला दिसतायत आणि ते आज करतायत. हाच एक आनंद आहे की एक संस्था उभी राहिली लोककल्याण ग्राहक संस्था, पण आज लोककल्याण ग्राहक संस्था ही जनतेचा आधार झालेला आहे. प्रत्येक जणाला जो त्रास होतो, आज खरेदीदार आहेत, एक रुपयापासून करोडो रुपयाच्या गाडीपर्यंत खरेदी विक्री व्यवहार होतात आणि त्याच्यामध्ये जी फसवणूक होते त्या फसवणुकीतून न्याय लोकांना मिळवून देण्यासाठी आम्ही काम करतोय आणि आमची ही जी भूमिका आहे सतत ही चालू राहणार आहे. दिवसेंदिवस लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेमध्ये वाढच होत जाते. लोकांना आम्ही शिकवतो, प्रशिक्षण प्रशिक्षण शिबिर घेतो आणि त्याच्या माध्यमातून आम्ही लोकांना ट्रेन करतो की तुम्ही कोणतं काम करायचं, कसं करायचं, अर्ज पहिला घ्यायचा, त्यानंतर त्याचं आपण बरोबर अवलोकन करायचं. अवलोकन करून झालं म्हणजे आपलं वाचन झालं की आपल्याला त्यातले काय महत्वाचे मुद्दे आहेत ते आपण तपासून बघायचे, उलट तपास करायचा आणि नंतर त्याची तक्रार योग्य आपल्याला वाटलं तर त्याची तक्रार पुढे न्यायची. नाहीतर याच्यामध्ये बोगस तक्रारी करणारे सुद्धा अनेक लोक समोर येतात की ज्या खऱ्या नसतात आणि खऱ्या नसलेल्या तक्रारी नंतर आपल्याला त्याचा त्रास होतो की ती खोटी तक्रार आपण एखाद्या शासन दरबारी घेऊन गेलो तर आपल्याला योग्य तो निर्णय मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे ती तक्रार खोटी असते. तर असं काही घडू नये यासाठी आम्ही आमच्या लोकांना, जे आमचे लोककल्याण ग्राहक संस्थेचे तीन लाखापेक्षा जास्त सभासद आहेत, जे पदाधिकारी आहेत, त्यांना आम्ही ट्रेनिंग देतो, त्यांना ट्रेन करतो की बाबा तुम्ही शिका आणि शिकून तुम्ही लोकांचं काम करा, म्हणजे ते काम चांगल्या गतीने होईल. यासाठी आमचे सतत प्रयत्न आहेत आणि आमचं सगळं टीम जब चांगलं काम करते. मी जरी जरी राष्ट्रीय अध्यक्ष असलो तरी महाराष्ट्राची टीम दीडशे लोकांची आहे, राष्ट्रीय टीम आमची पंचवीस लोकांची आहे, म्हणजे वरिष्ठ पदाधिकारी पावणे दोनशे आहेत. त्याच्यामुळे सर्वांचा अंकुश जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकाऱ्यांपासून गावच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत सर्वांचा अंकुश आहे आणि चांगल्या प्रकारचं काम चाललंय. आणि मी आज आपण महावेग चॅनल च्या माध्यमातून आम्ही आमच्यापर्यंत आपण आलात आणि आम्हाला आज हे आमचं जे मत आहे हे जनतेपर्यंत आपण पोहोचवणार आहेत, त्यासाठी आपल्याला धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, खामकर सर, आपल्याला भेटण्याची वेळ आणि अ, ठिकाण काय असणार?
भेटण्याची वेळ आहे सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आणि ठिकाण आहे दादर चोक्सी बिल्डिंग, रानडे रोड आणि शेजारी आपल्या सर्वोदय सुपर मार्केटच्या आतल्या बाजूला आहे ते ऑफिस आपलं. आणि लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचं ऑफिसला बोर्ड आहे, आपण त्या ठिकाणी येऊन भेटू शकता किंवा माझा नंबर आपण घेऊ शकता nine one six eight three two nine four five zero या नंबरवरती आपण कॉल करू शकता. पुन्हा एकदा नंबर मी सांगतो, nine one six eight three two nine four five zero या नंबरवर आपण कॉल करून सुद्धा भेटू शकता. त्यानंतर तुम्हाला आपल्या फेसबुकच्या माध्यमातून तुम्हाला ते पाहता येईल की लोककल्याणचे फेसबुकमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपली युट्यूब चॅनल आहे, आपलं लोककल्याणचं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती आपण लोककल्याणची माहिती घेऊ शकता. आणि निकाळ निकाळजे साहेब, महावेग चॅनल, तुमचं नाव सांगा तिथे ऍड करा.
मयूर.
मयूर निकाळे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा आपण आमच्यापर्यंत पोहोचू शकता. धन्यवाद.
अ, सर, काय सांगू इच्छिता लोककल्याण ग्राहक संरक्षण कायदा बाबतीत?
अ, नमस्कार, मी दयानंद निकम, अ, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, लोककल्याण ग्राहक संरक्षण समिती. मी ते एवढं सांगू शकेन की ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत ग्राहकांच्या ज्या काही फसवणुका होतात, तक्रारी येतात, त्याचं निवारण करण्याचं काम आपल्या संस्थेमार्फत केलं जातं. आपली संस्था फार मोठी आहे. त्याचं राष्ट्रीय आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष साहेब अ, दिनकर आमकरजी साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला महाराष्ट्र राज्य अध्यक्षपद दिलं, तर त्या अध्यक्षाला अ, व्यवस्थित मी न्याय देईल आणि त्या माध्यमातून आपल्या लोककल्याण, अ, ल- तिथे नावातच मोठा दम आहे, लोककल्याण, लोकांचं कल्याणकारी करणारी ही संस्था आहे. आणि आज आपल्या संस्थेचं नाव लौकिक पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पुऱ्या देशात सुद्धा झालेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज आम्ही जे जे पदाधिकारी आहेत, उदाहरणार्थ महिला पदाधिकारी आहेत, आपले बाकी जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा आज आपल्या पावलावर पाऊल ठेवून चांगल्या पद्धतीने या संस्थेचं कामकाज करतायत. आणि भविष्यात ह्या संस्थेचं असं नाव लौकिक होईल की आयुष्यात अशी संस्था आतापर्यंत आपल्या संस्थेचे तीन लाख सदस्य असे कुठल्याही संस्थेचे नाहीत, तर त्याचं हे पूर्णत्वात करण्यासाठी आमचे आदरणीय खंबीर नेतृत्व आपल्या दिनकरजी आमकर साहेब आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे आम्हाला काम करण्यास फार उमेद येते. आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही ज्या ज्या याला शब्द टाकतो की बा हे आपल्या संस्थेत या, तर खरोखर आज ते आज आपले कार्य पाहून आज चांगल्या पद्धतीनं व- जास्तीत जास्त पदाधिकारी आपल्या इथे येऊन आज आपल्या संस्थेचं मा- महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनावर सुद्धा चांगले चांगले पदाधिकारी या माध्यमातून गेले, त्याच्यामुळे त्यांना त्याचं महत्व कळतं. आणि खरंच सांगतोय की ग्राहक हा राजा आहे, त्याच्यामुळे ग्राहकांच्या भवितव्याचाच विचार आम्ही इथे करू शकतो, एवढंच सध्या तरी मी इथे सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून
अ, सर, MahaVeg News Channel आणि लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था या बाबतीत जनतेला काय संदेश देऊ इच्छिता?
अं, ह्या चॅनलच्या माध्यमातून आज जर आपल्या संस्थेची जर प्रसिद्धी होत असेल आणि प्रसिद्धी होते आणि त्यासाठी तुम्ही आज आमचे मुलाखत घेण्यासाठी आलात, त्याबद्दल मी एक महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून तुमचं स्वागत करतो. आणि असंच नेहमी सतत आम्हाला तुम्ही सतत आम्हाला सहकार्य करावेत आणि आमचं नाव लोके पुऱ्या जगभर व्हावं हीच इच्छा इथे व्यक्त करू शकतो.
अ, सर नमस्कार, मी मयूर निकाय, MahaVeg News Channel मध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
सर, सगळ्यात प्रथम आपलं नाव सांगा मला.
अ, माझे नाव मनोज सुधाकर हिरवे आणि मी लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था याचा मी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे. आणि सध्या आमचे माझ्या बाजूला जे आहेत हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दिनकर आमकर साहेब आहेत. अ, या संस्थेमार्फत सर्वात प्रथम माणूस जेव्हा जन्माला येतो तिथून तो ग्राहक असतो, ग्राहक असतो, बरोबर आहे. आता तिथे तो ग्राहक जो असतो त्याला तो जेव्हा या दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा तो रोज उठतो, उठल्यापासून त्याची जी सुरुवात होते, तुम्ही ब्रश करता बघा, ब्रश करता, टूथपेस्ट घेता, सगळ्याचं तुम्ही विकत आणलेलं असता, तुम्ही त्याचे ग्राहक असता. तर मा ह्या ठिकाणी अशा एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रत्येक मनुष्य हा ग्राहक असताना त्या ग्राहकाला जर कुठे फसवणूक होत असेल, काही अन्याय होत असेल, तर अशा भरपूर गोष्टी घडत असतात. तर त्या ह्याच्यातनं त्या अन्यायाविरुद्ध त्याला न्याय मिळवून देणं, योग्य प्रकारे न्याय मिळवून देणं, त्याचं काही जर नुकसान झालेलं असेल त्याचं ते नुकसान भरून देणं, ह्या सगळ्या प्रकारच्या असंख्य तक्रारी या संस्थेच्या मार्फत सोडवल्या जातात. हा एक प्रकारची ही चळवळ आहे. ही जी मा-, ग्राहकाचा जो हक्क आहे त्या हक्कासाठी जी चालणारी आहे ती चळवळ आणि तिच्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतो. आमचे माननीय अध्यक्ष दिनकर साहेब, आमकर साहेब यांचे आम्हाला मोलाचं मार्गदर्शन वेळ वेळोवेळी मिळत असतं आणि त्यांच्या आम्ही नेतृत्वाखाली हे आम्ही किती कम कंप्लेंट आम्ही सोडवल्या असतील, किती तक्रारी सोडवल्या असतील. आता हे जर मागे तुम्ही रेकॉर्ड वगैरे बघितलं असेल तर हे सगळं त्याच्याच हे आहे. तर ह्या आणि तक्रारी वेगळ्या प्रकारच्या येतात, फसवणूक वेगवेगळ्या प्रकारची होत असेल आणि फक्त न्याय देणं, सचोटीने न्याय देणं, चांगल्या प्रकारे न्याय देणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही त्याला बांधील आहोत. आम्ही लोकांना इकडे जॉईन करून घेत आहेत, असंख्य लोक येत आहेत, आमच्या संस्थेवर येत आहेत. संस्थेवरचं काम बघून लोकांना एक प्रकारचं हे होतंय, ज्यांची कामं झालेली आहेत त्या लोकांना देखील त्यांची असंख्य आभारपत्र येतात. ती लोक जोडतात, ती सांगतात चला आमचं काम झालं म्हणून आम्ही आता जात नाही, आता आम्हाला ह्या संस्थेत काम करायचं आहे, आम्हाला इतरांना फसवणूक होणाऱ्या ग्राहकांना न्याय मिळवून द्यायचा आहे. एवढंच आहे. ह्या माध्यमातून मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी ते धन्यवाद देऊ इच्छितो आणि जनतेला, लोकांना, ग्राहकांना आव्हान करू इच्छितो की बाबा हे तुमचा हक्क आहे, ग्राहक हा तुमचा हक्क आहे, तो कधीही विसरू नका. तुम्ही एखादी वस्तू घेता, मोबदला देता, त्याच्या बदल्यात जर तुम्हाला फसवणूक झाली, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचा हक्क सोडू नका, त्याच्या विरुद्ध तुम्ही न्याय मिळवा. बस.